तिरंगी लढत आहे. ही तिरंगी लढत करण्यामागे काय कोणाचे डावपेच आहेत ते भविष्यात कळेल, पण या क्षणी आमच्यासमोर भारतीय जनता पक्षाचे दोन उमेदवार आहेत आणि दोन्ही उमेदवारांना भारतीय जनता पक्ष रसद पुरवतो आहे. एक अधिकृत आहेत, एक अनधिकृत आहे. भारतीय जनता पक्षाचे हे डावपेच जुनेच असतात, पण त्याची पर्वा न करता शिवसेनेचे म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील हे याने आघाडी घेतलेली आहे प्रचारात आणि एकंदरीत सगळ्याच बाबतीत. आणि आम्हाला विश्वास आहे, जसं महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या इतर जागांबाबत आम्हाला विश्वास आहे, तशी सांगलीतली जागा सुद्धा महाविकास आघाडी जिंकेल. तसं नसतं तर दिल्लीतून प्रधानमंत्री, त्यानंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी, आता गृहमंत्री येत आहेत, एवढा फौजफाटा आणून इथे मैदानात उतरवण्याची गरज नव्हती. काही लोक काकांसाठी येत आहेत आणि काही लोक प्रत्यक्षपणे दादासाठी येत आहेत. रसद पुरवठा हे आमच्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळे हा सामना इकडला रंगतदार जरी असला तरी आमचा जो पेलवान उमेदवार आहे तो ही राजकीय कुस्ती मारणार, याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही.
सर, विश्वजित कदम काल सभेमध्ये बोलले की खरं तर मी सांगलीचा वाघ आहे म्हणून आणि महाराष्ट्राचे वाघ उद्धव ठाकरे. खरं तर या संपूर्ण
असं असतं की इकडला वाघ वेगळा तिकडला वाघ वेगळा असं काही नसतं. सांगलीमध्ये वसंतदादा पाटील नावाचा एक वाघ आम्ही स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आणि नंतर पाहिलेला आहे. वाघ काय असतो, ज्या माणस बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार, वाघाची रचना, वाघाचा स्वभाव वेगळा असतो. विश्वजित कदम नक्कीच वाघ असतील किंवा आहे, ते वाघ आहेत की नाही हे 4 जूनला कळेल. जर त्यांनी मोठ्या ताकदीनं चंद्रहार पाटलांना विजयी केलं महाविकास आघाडीचे उमेदवार, तर नक्कीच ते वाघ आहेत अशी त्यांना आम्ही पदवी देऊ.
पण विश्वजित कदम.
मी बोलतोय ना, अजून मला संपलं नाही. मी व्यक्तिगत सांगत नाही. इकडल्या महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांना जर स्वतःला वाघ सिद्ध करायचा असेल तर त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत चंद्रहार पाटील त्यांना विजयी केलं पाहिजे सगळ्यांनी मिळून, आणि मग आम्ही 4 जूनला येऊन या वाघांचा सत्कार करू.
त्यांना आम्ही वाघ आहोत हे आम्ही सांगू, हा हे वाघ आहे. त्यासाठी तुम्हाला आपण वाघ आहोत ते सिद्ध करावं लागेल. आम्ही सिद्ध करतो. shivsena ही सर्टिफाईड वाघ आहे. We are tiger. आमची निशाणीच वाघ आहे, पंजा आहे, स्ट्रोक्स. आमचं जे बोधचिन्ह आहे ते वाघाचं आहे, ते बाळासाहेब ठाकरेंनी चितारलेलं आहे. आणि वाघ हा समोरून हल्ला करतो. वाघ आहे हा समोरून हल्ला करतो. वाघ हा उत्तम शिकारी असला तरी समोरून हल्ला करतो. तो झुडपात बसून वाघ कारस्थाना करत नाही. कळलं का? त्याच्यामुळे सांगलीत कोण किती वाघ आहे, पण नक्कीच ती सांगलीतली जनताही वाघासारखी आहे. ती कोणतीही कारस्थान किंवा कोणत्याही प्रकारचे डावपेच सहन न करता पैलवान चंद्रहार पाटील यांच्या मागे उभे. काही लोकांचं असं म्हणणं आहे, म्हणजे आश्चर्यकारक, चंद्रहार पाटील काल भाषणात आपण ऐकलं असेल की थोडे हे कमी पडतात. काय कमी पडतात? कमी म्हणजे काय, त्यांच्या स्वतःचे साखर कारखाने नाही आहेत. साखर कारखाने असले तरी त्यांनी ते बुडवलेले नाहीत, कर्ज बुडवलेली नाहीत, शेतकऱ्यांचे पैसे बुडवले नाहीत, संस्था बुडवल्या नाहीत. हा त्यांचा कमजोरपणा आहे का? हा त्यांचा कमजोरपणा नाही, त्यांची ताकद आहे, ते प्रामाणिक आहे. असे अनेक कमजोर उमेदवार अनेक पक्षाने अनेक ठिकाणी उभे केले आहेत. आम्ही त्यांचा प्रचार करतो आहोत. आम्हाला वाटतं हा कमजोर आहे अमुक अमुक ठिकाणचा उमेदवार, मग काँग्रेसचा असेल किंवा अन्य पक्षांचे असतील, आम्हाला वाटतं हा कमजोर आहे, पण आम्ही तो कमजोर आहे म्हणून सांगत नाही. आम्हाला माहिती आहे आम्ही वाघ आहोत, आम्ही त्याला आमच्याबरोबर घेऊन जाऊ पुढे, आम्ही त्याला विजयी करू, आम्ही खात्रीनं सांगतो. बरं का, आम्ही नावाचे वाघ नाही आहोत. अनेक ठिकाणी असे उमेदवार आहेत, आम्हाला वाटतं ते थोडे कमी पडतायत, पण ते कमी पडत असले तरी महाविकास आघाडी म्हणून, shivsena म्हणून आमची जबाबदारी आहे त्या उमेदवारांना विजयी करणं.
जयंत पाटलांनी भाषणामध्ये सांगितलं की स्टेजवर एक भाषा करू नका आणि खाली एक भाषा करू नका. काँग्रेस तुमच्या सोबत आहे का? कारण की त्यांचा जो विचार
जयंत पाटलांचं जी डरकाळी आहे ती वाघाची डरकाळी. वाघाच्या ओठात एक पोटातच कधीच नसतं. वाघ खुलेपणानं घुमतो फिरतो, डरकाळी सोडतो. आणि त्याच्यामुळे सांगलीमध्ये बरेच वाघ मला दिसायला लागलेले आहेत अलीकडच्या काळामध्ये, आणि त्या वाघाचं जतन करणं गरजेचं आहे.
काँग्रेस तुमच्याबरोबर खरंच आहे.
नक्कीच आहे ना. माझी सांगलीतल्या संदर्भात राहुल गांधीशी चर्चा झालेली आहे काल.
काँग्रेसकडून अजून विशाल पाटलांच्या साहेबांनी कोणतंच पाऊल उचललेलं नाही.
ठीक आहे, पाहू. माझं दिल्लीतल्या वरिष्ठ काँग्रेस नेत्यांशी या संदर्भात चर्चा झालेली आहे आणि ती चर्चा पुरेशी आहे. आणि मी जेव्हा चर्चा करतो तेव्हा माझ्या पद्धतीने करतो.
तर एक वेगळा प्रश्न आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची काल एक मुलाखत प्रसिद्ध झालेली आहे मराठीमध्ये. त्यावेळेस त्यांनी एक आश्चर्यकारक वक्तव्य केले की ज्यावेळेस उद्धव ठाकरे हे अडचणीत असतील त्यावेळेस पहिला मदत करणारा मी त्यांच्यासोबत जाऊ.
नरेंद्र मोदी खोटं बोलतात. नरेंद्र मोदी स्वतः अडचणीत आहे आणि अडचणीत असलेला जो माणूस असतो अनेकदा अडचणीतला व्यापारी, खास करून माणूस नाही, अडचणीत असलेला व्यापारी हा आपल्या फायद्यासाठी खोटं बोलतो असं चाणक्यानं सांगितलं. मोदींना चाणक्याचा फार वेड आहे किंवा अमित शहा. अडचणीतला व्यापारी हा सगळ्यात जास्त खोटं बोलतो. मी व्यापारी हा शब्द वापरतो. नरेंद्र मोदी ज्यांनीच अडचणी निर्माण केल्या महाराष्ट्रात आणि शिवसेनेमध्ये, एवढं त्यांना जर प्रेमाचा पाना फुटला असता तर त्यांनी बाळासाहेब ठाकरेंची shivsena अशा प्रकारे तोडली नसती. नुसती तोडली नाही तर बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचं नाव एका बेईमान माणसाला देण्याचं कृत्य केलं नसतं. बाळासाहेब ठाकरेंचं धनुष्यबाण एका बेईमान माणसाच्या हातावर ठेवलं नसतं. तेव्हा हे जे आता त्यांचे जे प्रेम आहे उफाळून आलेलं ते खोटं आहे, नकासरू आहे.
परंतु ही वक्तव्य करून कुठेतरी ठाकरेंसाठी एक वेगळी विंडो मोदी ओपन करतात.
विंडो काय, दरवाजे उघडले तर आम्ही त्या दरवाजाच्या समोर उभे राहणार. स्वाभिमान नावाची गोष्ट या महाराष्ट्रात शिल्लक आहे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे.